खास पेशंटला बी घेऊन आलो आणि तुम्हाला भेटायला बी आलो.
अरे वा.
कंबर दुखायचं, चालता येत नव्हतं, फार नस पाय इथपर्यंत दुखायची. गुडघ्यात जास्त त्रास होता आणि सगळ्यात जास्त कमरेचा खूप त्रास होता. कमरेचा खूप त्रास होता.
कधी आले होते?
मी जानेवारीमध्ये आलो होतो.
जानेवारीमध्ये आले.
हा.
किती वेळेस आलते?
दोन वेळेस, एकदा जानेवारीमध्ये आलो आणि एकदा फेब्रुवारीमध्ये आलो.
त्यावेळेला काय काय त्रास होता तुम्हाला?
गाडीमध्ये झोपून आणलं होतं मला.
झोपून आणलं?
हा. आणि त्याच्यानंतर मग इथं आल्यावर मी अशी पूर्ण तीन मला दोन तीन वेळेस विचारायचं, कुठं त्रास होतो, कुठं त्रास होतो. त्यावेळेस माझ्या फक्त गुडघ्यात जास्त त्रास व्हायचा आणि कमरेत बी त्रास व्हायचा. तर पहिल्या दिवशी गेल्यानंतर एक दिवस त्रास झाला, दुसऱ्या दिवशी काहीच त्रास नाही झाला. त्याच्यानंतर मग फेब्रुवारीमध्ये बी आलो.
फेब्रुवारीमध्ये पण आले?
हा.
तुम्हाला आराम पडलाय का?
एकदम आराम पडलेला आहे.
आराम पडला. आणि आता तुमच्या बरोबर तुम्ही दुसरं पेशंट घेऊन
दुसऱ्या पेशंटला पण घेऊ. त्याच्या अगोदर मी तर गावामधले तीन पेशंट आले तुमच्याकडे. हो.
त्यांना कसं काय वाटलं?
त्यांना पण बरं वाटलं.
बरं वाटलं.
त्यांना पण.
आज तुम्ही खास आनंद व्यक्त केला.
आज बस तुमच्यापाशी खास पेशंटला बी घेऊन आलो आणि तुम्हाला भेटायला बी आलो.
अरे वा, खूपच छान. म्हणजे आज गोष्टी बघा.
हा, एकदम खुश आहे.
तुमच्यासारखे जर इतर पेशंट असतील कंबरेचे,
घेऊनच येणार त्यांना डायरेक्ट. त्यांना मी सांगू पत्ता देतो, नाही तर मग त्यांना घेऊन येतो डायरेक्ट.
खूपच आनंद. हो, बरोबर.
सवालच नाही.